नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात राज्यसभेच्या दोन जागा रिक्त होत आहेत. दोन्हींपैकी एक जागा महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला देण्यात आली आहे. आता या जागेवर कोणाची वर्णी लागणार याबाबत चर्चा सुरू आहेत. राष्ट्रवादीचे नेते मंत्री छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ, बाबा सिद्दीकी, आनंद परांजपे, नितीन पाटील या नावांची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वरिष्ठ तीन नेत्यांची राज्यसभेच्या उमेदवारांची उमेदवारांच्या अनुषंगाने काल मंगळवारी बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये विविध नावांच्या प्रस्तावावर चर्चा झाली आहे. अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीत वाई येथे जाहीर सभेत नितीन पाटील यांना साताऱ्याच्या खासदारकीच्या बदल्यात साताऱ्याला आगामी काळात खासदारकी देऊ असा शब्द दिला होता. भाजपाने राष्ट्रवादीकडून सातारा लोकसभेची जागा घेताना आगामी काळात पियुष गोयल यांची राज्यसभेची जागा देऊ अशा शब्दात दिला होता. आता अजित पवार नितीन पाटलांना दिलेला शब्द पाळतील का असा प्रश्न विचारला जात आहे. या संदर्भात देखील काल मंगळवारी झालेल्या बैठकीत याबाबत देखील चर्चा झाली आहे. यासोबतच आगामी काळात विधानसभा निवडणुकीत जातीय गणित लक्षात घेऊन राज्यसभेची उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या समीर भुजबळ किंवा छगन भुजबळ यांना राज्यसभा मिळावी अशी भुजबळ कुटुंबांची मागणी आहे, अशी माहिती देखील समोर आली आहे. त्याचबरोबर आनंद परांजपे, बाबा सिद्दीकी इच्छुक असल्याची सूत्रांनी सूत्रांची माहिती आहे. त्याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जातीय गणित देखील लक्षात घेऊन राज्यसभेची उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. मुंबईतून पियुष गोयल आणि साताऱ्यातून उदयनराजे भोसले हे भाजपाचे राज्यसभा सदस्य लोकसभेवर निवडून गेले आहेत. त्यांनी राज्यसभेचा राजीनामा दिला आहे. विधानसभा सदस्यामधून ते राज्यसभेवर निवडून गेले होते. आता या दोन जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. यातील एक जागा भाजपाकडे आहे तर दुसरी जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला देण्यात आली आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये सातारा लोकसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेसने श्रीनिवास पाटील यांनी जिंकली होती. ही जागा आपल्याला मिळावी असा आग्रह अजित पवार गटाने माहिती महायुतीतील धरला होता. मात्र भाजपाने उदयनराजे भोसले यांच्यासाठी ही जागा आपल्याकडे घेतली. आम्ही लोकसभेची साताराची जागा भाजपाला सोडली आहे. त्या बदल्यात राज्यसभेची उदयनराजेची जागा भविष्यात रिक्त झाल्यास ती आम्हाला देण्याचा शब्द भाजपाने दिला आहे, असे लोकसभा निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.